Sindhudurg आत वाडी वस्तीत 5 गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 5 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये आपल्या कोकणी घरासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी जर जागा बघत असेल तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण Kokan आतील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे आपल्या कुडाळ बाजारपेठापासून मोजून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे ग्रामपंचायत रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा 5 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला plot असल्यामुळे आपल्या रस्त्याची देखील या ठिकाणी कोणतीही अडचण नाही आहे. मित्रांनो, आपला हा plot रोड लेवलपासून थोडा खाली अंतरावरती असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी मातीची थोडी भरणी करावी लागेल, याची आपण सर्व नोंद घ्यावी. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा 5 गुंठ्याचा plot आहे. मित्रांनो, पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली Property आहे आणि आपल्या जागेला लागूनच आपल्याला या ठिकाणी घरं देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी म्हणाल तर लाईटचा पोल देखील आपल्या जागेला लागून आहे, त्यामुळे तुम्ही लाईट कनेक्शन देखील आपल्या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पाण्यासाठी हवे असल्यास आपण या ठिकाणी आपली विहीर किंवा बोरेल देखील करू शकता आणि त्याद्वारे आपल्याला या ठिकाणी पाणी सप्लाय होऊ शकतो. मित्रांनो, आपला हा plot ॲग्रिकल्चर plot असल्यामुळे म्हणजे शेती plot असल्यामुळे आपल्याला जागा घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्व नोंद घ्यावी. मित्रांनो, आपल्या जागेपासून कुडाळची बाजारपेठ म्हणाल तर ती आपल्याला 5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 500 मीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर तेही देखील आपल्याला फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती 3 लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर Property आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट घेऊ शकता, जागा पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास किंवा या जागेची अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला याची सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, Kokan आतील अशा नवीन Property पाहत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन Property वर.